पोशीर नदीवरील पुलाला पडले भगदाड, पूल वाहतुकीस धोकादायक. कर्जत मुरबाड महामार्गावरील कळंब येथील पोशीर नदी पुलावर अतिवृष्टीने भगदाड पडले असून पूल वाहतुकीस धोकादायक ठरू शकतो. भगदाड पडलेल्या भागात बॅरिगेट्स लावण्यात आली असून पुलावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. मात्र संततधार पावसाने तसेच अवजड वाहनांच्या भारामुळे पुलाचा एक भाग कधीही कोसळण्याची शक्यता असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याची आवश्यकता असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
कळंब येथील पोशी नदीवरती मोठा भगदाड पडलेला आहे आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे आणि जड वाहन हे कंटिन्यू जात असल्यामुळे तिथे मोठ्या प्रकारचा अपघात होऊ शकतो. याकडे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून ते त्याच्यावरती लक्ष देऊन ते काम पूर्ण करावं अशी आमची ग्रामस्थ म्हणून त्यांना विनंती आहे.
नदीचा जो पूल आहे त्या पुलाला अतिशय नजीकचा भाग खचलेला आहे आणि हा कर्जत मुरबाड महामार्ग अतिशय रहदारीचा असल्यामुळे तिथेशी कुठल्याही प्रकारचे पूल खचून भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाला आमच्याकडून अशी विनंती राहील की या पुलाची डागडुजी ही लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये कुठलीही या ठिकाणी घटना घडणार नाही.
शनिवारी सायंकाळी एका वाहनधारकास रस्त्यावर मोठ्या भेगा पडल्या असल्याचे दिसले. तसेच पुलाच्या एका बाजूला मातीचा भराव वाहून मोठं भगदाड पडलं असल्याचे लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ स्थानिक पोलिसांना याबाबत कळवले असता पोलिसांनी खचलेल्या भागाच्या दुतर्फा तात्पुरत्या स्वरूपात बॅरिकेड्स लावल्या असून पुलावरून एकेरी वाहतूक सुरू आहे. सुमारे 70 ते 80 वर्ष जुनं बांधकाम असलेल्या दगडी पिलरवर उभारलेल्या पुलाची यापूर्वी अनेक वेळा डागडुजी करण्यात आली आहे. मात्र जुनं बांधकाम असल्याने पूल जीर्ण होत चालला आहे. पुलाचा स्लॅब खालच्या भागात अनेक ठिकाणी निखळला असून गंजलेल्या लोखंडी सळ्या उघड्या पडल्या आहेत. वृक्षवेलीच्या विळख्याने पुलाचे बांधकाम दिवसागणिक कमकुवत होत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने तातडीने पाहणी करून या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे अशी मागणी ग्रामस्थ आणि वाहनधारक करीत आहेत. स्वराज्य लेख लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे.
कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.